प्रथम पारितोषिक सन्माननीय दिलीप बापू धोत्रे आणि सन्माननीय आदिनाथ मालक देशमुख यांनी पुरस्कृत केलेला पहिलं पारितोषिक म्हणजेच काय, The winner of K C C चषक करकंब दोन हजार पंचवीस आणि तो संघ आहे गोविंद युनायटेड शिरूर.
गोविंदजी बोकले साहेबांच्या मालकीचा असणारा संघ गोविंद युनायटेड उमरगा, तालुका शिरूर संघ खेळलाय. संदीपजी गिरे, तुमची बॉलिंग आठवते. निलेश, तुमची अगदी जबरदस्त गोलंदाजी आठवते. कुणालचा कॅच, कुणालचा धुमाकूळ, रवी कुमार साहू यांची मोक्याच्या क्षणीची फलंदाजी, सँडी शिरूर याची कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळाली. असं त्याचबरोबर शुभम या टीमचा घटक होताना पाहायला मिळाले. आणि पप्पू तोडकर सर, एक छोटीशी मुलाखत नक्कीच तुमची मॅडम घेणार आहेत.
नक्कीच संपूर्ण संघाने मेहनतीने, चिकाटीने, परिश्रमाने ही ट्रॉफी जिंकलेली आहे. तीन लाख रुपयाचं कॅश प्राइज आणि ही चमचमाती हुई गोल्डन ट्रॉफी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या गोविंद युनायटेड.